आपल्याकडील कापसाच्या कमी उत्पादकतेचा विचार केला तर आपले सुमारे 65% क्षेत्र हे जिरायती आहे. याशिवाय अन्नद्रव्यांचा अपुरा पुरवठा, पीक संरक्षणाची योग्य काळजी न घेणं आणि अपुरा अवेळी पडणारा पाऊस अशी अनेक कारणे दिसून येतात. अशा परिस्थितीत कापसामध्ये जर सिलिकॉनयुक्त खतांचा वापर केला तर निश्चितच कापसाची उत्पादकता वाढू शकते. त्याचबरोबर उत्पादन खर्चही कमी करता येऊ शकतो. कापूस पिकात सिलिकॉनयुक्त खते वापरल्यामुळे कोणते फायदे होतात याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. इतर मुख्य अन्नद्रव्यांसोबतच सिलिकॉन हे गरजेचं अन्नद्रव्य आहे. सर्वच पिकांना सिलिकॉनचा फायदा होत असतो हे संशोधनातून देखील सिद्ध झालेलं आहे. जमिनीमध्ये 26% सिलिकॉन हा घटक असतो, पण तो पिकांना उपलब्ध स्वरूपात मिळत नसल्यामुळे त्याचं शोषण पिकांद्वारे होत नाही. त्यामुळे जमिनीला सिलिकॉनचा पुरवठा हा उपलब्ध घटकांद्वारे करावा लागतो. त्यामुळे कापसाचं उत्पादन तर वाढतंच, याशिवाय कीड रोगालाही प्रतिबंध होतो. पिकाला कोणत्याही प्रकारचा ताण बसत नाही आणि पिकाची अन्नद्रव्यांची उपलब्धताही वाढते. आता पाहूयात सिलिकॉनचे फायदे काय आहेत ते. सिलिकॉनचा वापर केल्यामुळे नत्र, स्फुरद, पालाश या मुख्य अन्नद्रव्यांसह इतर दुय्यम अन्नद्रव्यांची उपलब्धता ही 20 ते 30% वाढते. यामुळे पिकांचे पोषण व्यवस्थित होते, बोंडांची संख्या वाढते, पातेगळ देखील कमी होते आणि बोंडांचा आकारही वाढतो. पिकाची रोगप्रतिकार शक्ती वाढते. त्यामुळे तांबेरा, करपा, मर सारख्या कपाशीमध्ये सर्रास येणाऱ्या रोगांना प्रतिबंध होतो. सिलिकॉनचे पेशीभित्तिकाभोवती एक प्रकारचे संरक्षण कवच तयार होतं. त्यामुळे कपाशीवरील फुलकिडे, बोंड अळी, तुडतुडे, मावा यांसारख्या किडींना प्रतिबंध होतो. त्यापासून कपाशीचं होणारं नुकसान कमी केलं जातं. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात पावसाने ओढ दिली किंवा तापमान वाढलं तर याचा विपरीत परिणाम कापसाच्या उत्पादनावर होतो. अशा वेळी सिलिकॉनचा वापर केल्यास जमिनीतील ओलावा टिकून ठेवला जातो आणि पिकाला जास्त दिवस पाण्याची उपलब्धता होत राहते. केओलिनचा वापराविषयी बोलायचं झालं तर सध्या बऱ्याच ठिकाणी पावसाने विश्रांती घेतली आहे, त्यामुळे तापमानात वाढ झाली आहे. वातावरणातील तापमान वाढल्यामुळे पिकाची पाण्याची गरज वाढते. अशावेळी जर केओलिनचा फवारणीद्वारे वापर केला तर पानांमधून होणारं पाण्याचं बाष्पीभवन कमी केलं जातं. हवेत उडून जाणारं पाणी कमी होऊन त्याची पिकांना उपलब्धता वाढते. पिकावर जर केओलिनची फवारणी केली तर पाणी वाया जाण्याचं प्रमाण हे 25 ते 30% कमी होतं आणि कमी पाण्यातही पीक तग धरून राहतं. याचवेळी बोंड पावसण्याची अवस्था असते. यावेळी पाण्याची उपलब्धता झाल्यामुळे बोंड व्यवस्थित पोचतात आणि गळही कमी होते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.